नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये कधी डिपॉझिट होईल या संदर्भात आता सगळीकडे चर्चा आहे. सगळे शेतकरी या हप्त्याची वाट देखील पाहत आहे. शासनाचा जो काही नमो pm किसानचा हप्ता होता तो तर डिपॉझिट झाला, त्याच्याबरोबरच PM बरोबरच नमोचाही हप्ता डिपॉझिट होईल असं वाटलं होतं, पण तो काही झालेला नाही आहे. तो कधी होईल, तत्पूर्वी शासनाकडे किती पैसा अजून शिल्लक आहे, शासनाच्या तिजोरीमध्ये पैसा आहे का फक्त खडखडाट आहे, या सगळ्या गोष्टी थोडक्यात जाणून घेऊया. मग नमोचा हप्ता कधी मिळेल ते पण जाणू. तत्पूर्वी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. आपण या राज्याकडे, या सरकारकडे पैसे मागवत, पण जर विचार केला राज्याच्या तिजोरीवर सध्या खडखडाट आहे, कारण या निधी अभावी अनेक लोकप्रिय घोषणांचा कात्री लावण्याची महायुती सरकारची योजना आता एका प्रकारे सुरू झाली. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा होईल अशी बळीराजाला अपेक्षा होती, मात्र या प्रत्यक्षात 6,56,000 शेतकरी कर्जमाफीच्या लाभापासून अजून देखील वंचित आहेत. आकडेवारी पुढे जर बघितलं तर खूप काही आहे. सरकारच्या अटी शर्तींची पूर्तता करूनही शेतकऱ्यांना 5,975 कोटी रुपयांची कर्जमाफी अजून रखडलेलीच आहे. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्ताने महायुती सरकारसाठी कर्जमाफीची घोषणा करेल असं सरकारकडून वाटलं होतं, पण प्रत्यक्ष असलेल्या शेतकऱ्यांची जी काही कर्जमाफी होती ती काही झाली नाही. कोणतीही नवीन घोषणा झालेली नसताना त्यामुळे शेतकऱ्यांना प्रचंड निराशा या अर्थसंकल्पातनं झाली. आणि याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रोहित पवार यांनी राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी लाभ, प्रोत्साहनपर अनुदान, शेतकऱ्यांचा नमो शेतकरीचा हप्ता कधी मिळवून द्याल यासाठी खूप काही संघर्ष केला, पण हे निर्लज्ज सरकार आहे, याला काही फरक पडत नाही. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत लाभास पात्र असलेल्या 50,60,000 शेतकऱ्यांना 44.4 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळाला. या योजनेअंतर्गत 6,56,000 शेतकऱ्यांना लाभ देण्याच्या दृष्टीने कोणतीही कार्यवाही सुरू करण्यात आलेली नाही. आणि मग याच धर्तीवर या सरकारकडून आपण जो काही नमोचा हप्ता आहे तो नमोचा हप्ता तत्पर करून तात्काळ आपल्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करेल असं काही वाटत नाही. पण परवाच एका स्टेटमेंटमध्ये बघा, परवाच एका स्टेटमेंटमध्ये अजित पवारांनी सांगितलं की जे काही रखडलेले अनुदान आहेत शेतकऱ्यांचे, जसं की अतिवृष्टीचं अनुदान असो, गाई ढोरांचं अनुदान असो, दुधाचं अनुदान असो, परत पीक विमा संदर्भात अपडेट असो किंवा शेतकऱ्यांचा नमोचा हप्ता, प्रत्येक प्रकर्षाने नमोचा हप्ता असो, हे जे काही सगळे अनुदान आहेत हे अनुदानं हे मार्चच्या अखेर, बघा, मार्च महिन्याच्या अखेरच्या हप्त्यामध्ये किंवा जास्तीत जास्त एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हे नेऊ शकता. पण याच्यामध्ये अजून अधिकृतरित्या नमो शेतकरीचा हप्त्याची माहिती दिलेली नाही आहे त्यांनी. पण म्हणजे कागदोपत्री नाही आहे, फक्त वरवली कोणी विचारलं तर फक्त तोंडातनं ओकून देता, तसं कागदोपत्री नाही आहे. जसं कागदोपत्री आलं किंवा वेगळा काही अपडेट आला तो नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवू मित्रांनो. धन्यवाद.